नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आत्ताच एका बारशाला जाऊन आलो. बारसं म्हटल्यानंतर तो पाळणा बघितला, पाळण्यामध्ये घातलेलं जे छोटंसं बाळ बघितलं, बाळाचं नाव ठेवलं होतं अभिषेक. छान नाव आहे. म्हणजे आता हे बाळ मोठं झाल्यानंतर अभिषेक बच्चन होणार तर ते व्हावं ही अपेक्षा आहे, पण होईल याची खात्री नाही आहे. जर तसं झालं असतं तर प्रत्येकानं आपापले नावं मग अमिताभ ठेवलं असतं, रजनी ठेवलं असतं, शाहरुख ठेवलं असतं, सलमान ठेवलं असतं आणि प्रत्येकजण मोठा झाला असता. मंडळी, तसं नाही आहे, कारण आपण जे नाव ठेवतो त्याचा फक्त व्यवहारापुरताच उपयोग होतो. पण आत्याबाई ज्या वेळेला कानामध्ये कुर्र करून बाळाचं नाव बाळाच्या कानामध्ये सांगतात आणि बाकीच्या लेडीज त्यांच्या पाठीमध्ये धमाके घालतात, किती छान सोहळा आहे तो. पण आत्याबाई कानामध्ये जे नाव सांगतात तेच वास्तविक खरं नाव आहे. त्यालाच आपण नावरस नाव म्हणतो, पाळण्यातलं नाव. आणि त्या नावानंच त्या मुलाचं पूर्ण संगोपन, व्यावहारिक नाव, आध्यात्मिक नाव सगळ्या ठिकाणी तेच असणं खूप गरजेचं आहे. काही समाजामध्ये त्याच नावाचा उल्लेख करतात, पण आपल्याकडं अजून तशी प्रथा आलेली नाही आहे. आपण का कुणास ठाऊक की आपल्याला जे आवडतं ते आपण नाव ठेवतो, परंतु निसर्गाला, त्या परमेश्वराला त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. म्हणून की नाव सोनूबाई परंतु हाती मात्र कथिलाचा वाळा असं होत राहतं. तर तसं न करता काहीतरी त्या पाठीमागचं शास्त्र जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपले ऋषीमुनी काही वेडे नव्हते, त्यांनी खूप अभ्यास करून प्रत्येक राशीचं, प्रत्येक नक्षत्राचं एक विशिष्ट नाव तयार केलेलं आहे. आणि जर आपण त्याच नावानं त्या बाळाला जर आयुष्यभर हाक मारत राहिलो तरच त्या बाळाला नैसर्गिक ऊर्जा प्राप्त होते आणि मग त्याचं भाग्य चमकायला मदत होते. पण नाही, आपणाला नावरस नाव कधीच आवडत नाही आणि आपणाला जे नाव आवडतं ते तुम्हाला कधीच सपोर्ट करत नाही. इथं आपण फसतो. हा एक भाग झाला, आपण हा थोडासा बाजूला ठेवूया. आता थोडंसं दुसऱ्या एका भागाकडे वळायचं आहे. दुसरा भाग असा आहे की पूर्वीच्या काळी ज्यावेळेला राजे रजवाडे वगैरे होते त्यावेळेला एखाद्या राजाला जर पराभव करायचं असेल त्याचा, तर त्या ठिकाणी त्यावेळेचे जे कोणी पुरोहित होते तर ते एकच सांगायचे, त्या राजाचं नाव तेवढं फक्त आम्हाला घेऊन या. आणि जर त्या राजाचं नाव जर कळालं तर त्या नावावरून त्या राज्याचं नक्षत्र कळत होतं, रास कळत होती, त्याचं घातचक्र कळत होतं. आणि गंमत पुढे आहे खरी म्हणजे की त्या राजाच्या घात महिन्याच्या, घात तिथीच्या, घातवाराच्या, घात नक्षत्राच्या दिवशी जर त्या राज्यावरती कुणी अटॅक केलाच, राजाचा पराभव शंभर टक्के होणार. हे त्या पुरोहितांना माहिती होतं आणि राजाला मारून टाकलं जायचं. म्हणून पूर्वीच्या काळापासून ही पद्धत रूढ झाली की बाळाचं ओरिजिनल नाव म्हणजेच नावरस नाव म्हणजेच पाळण्यातलं नाव हे गुप्त ठेवण्यात यायचं आणि हे नाव फक्त त्यांच्या गुरूंना सांगितलं जायचं, की जे नाव सांगितल्यानंतर गुरु ओळखायचे की याचं नक्षत्र कुठलं आहे, याची रास कोणती आहे आणि याच्या भविष्यामध्ये काय काय घडणार आहे ते. पण तो काळ वेगळा होता, राजे लोकांचा तो काळ होता. आता काळ बदलला आहे. आता एखाद्या व्यक्तीला मारणं इतकं सोपं राहिलेलं नाही आहे. त्यामुळं जर तुम्हाला तुमच्या बाळाचं उज्ज्वल भवितव्य असेल, हवा असेल, तर तुम्ही त्या बाळाचं ओरिजिनल आद्याक्षर, जे राशीचं अक्षर येतं तेच, त्या नावावरूनच, त्या अक्षरावरूनच त्या बाळाचं जर तुम्ही नाव ठेवलं तर निसर्ग आणखी परमेश्वर त्याला प्रचंड साथ देईल. तर आज आपण बघणार आहोत राशीचक्रातली दहावी रास मकर रास. तर या मकर राशीचा घातचक्राचा आपण आज मी तुम्हाला सांगणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी वैशाख महिना हा त्यांच्यासाठी अशुभ आहे. कुठलंही महत्त्वाचं कार्य, लांबचा प्रवास, एखादं शुभ कार्य वैशाख महिन्यात त्यांनी करू नये. पुढचाच महिना वैशाख महिना आता येतोय, चालू चैत्र महिना आहे, पुढचा वैशाख महिना.
साडेसाती आता नुकतीच संपलेली आहे. त्याचबरोबर चार, नऊ आणि चौदा म्हणजेच चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींचा देखील योग्य प्रकारे वापर करा. म्हणजेच या तिथीला कुठलंही महत्त्वाचं कार्य करू नका. मकर राशीच्या व्यक्तींचा घातवार आहे मंगळवार. कधीही मंगळवारी महत्त्वाचं कार्य नका करू. आणि घात नक्षत्र आहे रोहिणी, जे तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघून कळू शकेल की आज नक्षत्र कुठलं आहे ते. त्याचबरोबर वैधृती नावाचा योग आहे आणि शकुनी नावाचं करण आहे. तर मकर राशीच्या व्यक्तीने या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर वाटचाल केली, आयुष्यातले अडथळे नाहीसे होतील. आणि मगाशी सांगितलं तसं की बाळाचं नाव रस नाव हेच नाव त्याचं खऱ्या अर्थानं आयुष्यभर असू द्या. बाकीचं अभिषेक नाव ठेवलं म्हणून अभिषेक बच्चन होत नाही किंवा ऐश्वर्या नाव ठेवलं म्हणून ऐश्वर्या राय होत नाही आहे. तुम्हाला या अशा टिप्स आवडत असतील, काही वास्तू टिप्स आवडत असतील, काय ॲस्ट्रो टिप्स आवडत असतील, किंवा आपल्याला शंका कुशंका तर येऊ शकतातच, किंवा जर ह्याच्यामध्ये काही तुम्हाला सूचना कराव्याशा वाटत असतील तर बॉक्समध्ये जाऊन तुम्ही मला नक्की सूचना करू शकता. ऑल the best. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू उद्या. Thank you.